घ्या. विशेषतः धूम्रपान करणारे, सिगरेट बिडी वडणारे, आजूबाजूला डोंगर आहे या ठिकाणी, गवत या ठिकाणी असल्यामुळे कुणी बिडी फुकताना पूर्ण विझवा, अन्यथा तशी टाकली की या ठिकाणी आग लागू शकते.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानात सुरुवात झाली. भव्य आणि दिव्य असं पठारवाडीकरांचा आदत हिंद केसरीचं मैदान आणि या मैदानातील गाडी क्रमांक 1 पळतोय. आटी आणि तटीची लढत आहे. गाडी क्रमांक 1 मध्ये 4 गाड्या पळतायत. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व दादा ड्रायव्हर ढवळकरांचा. गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही या, नाहीतर पुढे आसडाचा प्रसाद मिळणार आहे बघा.
गड क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून बैलगाडी पैलवान वीराना साहेब पिसे पठारवाडी शिरवा या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या दादाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला पैलवान वीराना साहेब पिसे पठारवाडी शिरवा, विजय कबले शिरवा, सरपंच नारायण विठ्ठल कांजळे यांचा गजा 4x4 आणि त्या जोडीला संदीप माळी भोपर, तेजस मारुती खोमणे कोराळे यांचा राणा पळाला. राणा आणि गजाची सुंदर गाडी आणली दादा.